तुला माहिती आहे का काठी कशी नाचवतात?
अशी अशी घेतात.
बघशील आता मोठ्या होऊन आता. चल कसे तसे नाही, ते खांद्यावर असं ठेवतात आणि घेतात.
तेच माहिती.
हां नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. व्लॉगची सुरुवात चहा पिऊन करत आहे आणि कालू तर आपला रेडीच आहे बिस्किट खायला. तर पटापट त्याला पण बिस्किट येतो, मी पण चहा आणि बिस्किट खातो. आज जायचं आहे आमच्या गावामध्ये. कालू काय बोलतेस?
हम्म.
तर आजही आपल्या नशिबात तळलेला भात आहे. चालत जायला लागेल आपल्याला आज. आज आपल्याला फक्त एकच किलोमीटर चालत जायचं आहे, जास्त नाही. आणि एक किलोमीटर चालत यायचं आहे. जर गाडी कोणाची भेटली तर गाडीतून यायचं, नाही तर मग चालत यायचं. तळलेला भात खाऊन झाला आणि आता पेरू खायला आलोय. आमचाच पेरू आहे हा. बघा इकडे पाठीमागे आमचा परडा आहे. हा आमचा परडा, हे घर आणि घराच्या बरोबर बाजूलाच हा आमचा पेरूचं झाड खूप मोठा आणि इकडे आंब्याचं झाड आहे इकडे या साईडला. तर आंबे काय अजून आले नाहीत आणि पेरू तर आलेत. तर पेरू काढूया. एक पेरू मस्त मोठावाला बघितलाय मी. हो हो काय पेरू आहे, एक नंबर एक नंबर एक नंबर. हा काय पेरू आहे मस्त. अजून पण अजून एक तिकडे मोठा आहे,
वाव.
मस्त आहे ना. चला तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय आमच्या गावात जायला, अं, हिच्या पप्पांच्या आत्याकडे आहे ना ग? काय ग?
पप्पांच्या बहिणीकडे.
पप्पांच्या, सॉरी पप्पांची बहिणीकडे. पप्पांची बहीण आणि तुझ्या आत्या ना?
हा.
हा मग असंच बोलतोय मी. मग ते काय बोलतात ते अं, काका की तुझ्या पप्पांची अं, आत्या
बहीण आहे, बहीण.
बहीण आहे का? लय ऊन लागते, ऊन तर एवढं बेकार लागतं ना गावाला. आता थोडंसंच बाकी आहे, तर समोरच आता घर. तर या रस्त्यावरनं खाली उतरायला लागेल मित्रांनो आम्हाला. तर एवढं चाल चाल झालो आम्ही. एक पाण्याची बॉटली पूर्ण एकदम संपवली आम्ही इथे बसून. हा आता ढेकरायला लागला. दमलीस?
हो बाबा, दमले मी आता.
थोडंसं बाकी आहे, चल आता, चल अजून थोडंसं बाकी आहे. तर आता आमच्या गावामध्ये पण टावर लावलेला आहे. पहिलं तर रेंजच येत नसायचं मोबाईलला, आता तर नेट वगैरे सगळं चालतं. खूप मस्त केलं आहे गावाने. एवढं लांब यायला लागायचं मला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. आणि ही आहे आमच्या घरातली मोठी सून, सूनबाई.
सुनबाई.
मित्रांनो आता रस्त्यावरनं आम्ही आता पायवाट आली, आता पायवाटेने जातोय आत्याच्या घरी. इथून आरामशीर आहे का, काठी टेकत टेकत गावामध्ये पोहोचलेलं. आमचा हा मोठं गाव आहे. चला तर मित्रांनो, आता हिच्या आत्याकडे पण जाऊन आलो. आत्याकडे वगैरे सगळं जाऊन मस्तपैकी चाय वगैरे पिऊन आलो. आणि आता बाबांकडे पण जाऊन आलो, म्हणजे ते आमचे साधे बाबा आहेत त्यांच्याकडे पण जाऊन आलो. आणि आता इथून निघतो आम्ही घरी जायला, सावरी शेवटी माझ्या आजीकडे. पटापट जाऊया आपण. ओके, तुम्ही जरा सावलीत या, सावलीत सावलीत जरा फोटो काढूया. काट्या वगैरे नाचवतात ना, ते इकडे ठेवलेत आमच्या काठ्या. म्हणजे आता होळीला नाचवतील ना काठी, ते बघ इकडचं आहे. तेव्हा ह्या काठ्या नाचवतात मोठ्यावाल्या, समजलं का?
हम्म.
तुला माहिती आहे का काठी कशी नाचवतात?
अशी अशी घेतात.
बघशील आता मोठ्या होऊन आता. चल कसे तसे नाही, ते खांद्यावर असं ठेवतात आणि घेतात.
तेच माहिती.
हां, इथे बाबा राहतात. हे रोडलाच एक घर आहे, तिथे आम्ही थोडंसं रेस्ट केलं. हा रोड आहे, ह्या रोडने आता आम्हाला सरळ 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 चालत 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 आमच्या वाडीवरती जायचं आहे, म्हणजे सावरच्या वाडीवरती जायचं आहे, सॉरी मम्मीच्या वाडीवरती जायचं आहे. आमची वाडी त्या पुढे आहे. तर इथे थोडंसं आता रेस्ट करतो, पाणी वगैरे पितो आणि मग इथून निघतो. थोडासा आराम केला, आता निघतो इथून. तर मित्रांनो आता फायनल आम्ही आजीच्या इथे पोचलो आहे, माझ्या आजीच्या इथे, मम्मीच्या इथे. मम्मीचं गाव आहे सावरची वाडी. आजी होती तिकडे असेल, बरी आहेस ना?
काय बाबा बरा कशीला
तिकडे गेलेलो, गावामध्ये गेलेलो.
गावात संध्याकाळी ये.
हम्म मारुती बाबांकडे. चल ठेवतो आतमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही हे सगळं फिरून वगैरे आलो, आजीच्या घरी पण जाऊन आलो, मामांच्या घरी जाऊन आलो आणि झोपलेलो, थोडासा विश्राम विश्राम घेतला आणि आता आलो आमच्या घरी. बघा दमले बिचारी बायको माझी. आजी आलो बाबा एकदाच घरा.
कानातली वाली सोन्याची आहे रे, कुणी बनवली?
हम्म हिने बनवलंय
मम्मीने मम्मी
तिच्या मम्मीने.
हम्म.
हम्म
तेव्हा सांगत होती मी, म्हणा बा मी ऐकलं निराला आणि आई तुझी म्हणतो ती बाली आणि मी ऐकलं आपला निराला.
हम्म हम्म
ती काय म्हणते तू इकडे सरकव.
मॅगीची पण तयारी चालू आहे. इकडे भाजी आहे,
तेव्हा काय घातलास म्हणून?
ही मॅगी आहे, इकडं हे पेरू, हे तू पण खाय.
म्हणजे आता घालते. चावला.
हम्म
बरं झाली म्हणे एका तिला दे.
मस्त आता मॅगी झाली तयार. चुप बस कालू, आता आम्हाला काम करू दे. आता आमचा हा खुर्च्या वगैरे खुर्च्या सगळ्या इकडे लावायच्यात. गंगाराम काका आलेत आमच्या मदतीला. तुला काम नाही काय? चल इकडे, तुला काम देतो. इकडे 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 इथं बस, बस इथं बस, खाली बस, लाजू नकोस, लाजू नकोस, बस खाली, खाली बस, खाली बस, लाजू नकोस, लाजू नको, बस बस खाली.
हॅलो. हो, गावाचं कपडा आलो. हो,
हा एक नंबर, बस खाली. हा
ही बरी घरास आणलीस का दीदी?
काम वगैरे सगळं झालेलं आमचं. आता चाय पितो. तर मित्रांनो आता चाललो मी सातवी होळी लावायला. गुंडाला बांधून आणलाय, सातवी होळी लावायला चाललोय मित्रांनो. आणि हा गवत घेतलेला आहे आज मी. तर सगळे सातपाणीवाडीवाले बघतच असतील माझा ब्लॉग, तर सगळ्यांनी या होळी लावायला.
हो, असाच उभा जाईल का मला गुंडाला?
कसला गुंडाला उभा उभा नाही जाणार, सोडून लावायला लागेल. पाच थर लागले म्हणजे पाच थर.
अरे पण ते आणतील तेव्हा ना हे ते.
हा पाच थर लागले म्हणजे सगळं हिरकं बिरकं सगळं आणायचं कुठून शोधून जंगलातून, आणि मस्तपैकी पाच थर लागले म्हणजे एवढी मोठी होळी लावायची. सगळ्यात मोठी होळी झाली पाहिजे, सगळ्यात मोठी होळी म्हणजे तिचा जिचा उजेड आहे ना पूर्ण आपली वाडी दिसली पाहिजे.
हे एक बाहेर पडू दे एखादा. आमच्या काल काय नाव देवा लगा.
सोनी हजरा फोद्यो डोंगरचा तापा रे तापा, आमच्या देवाला काय सोनीची कापा रे फोद्यो.
चापा हो. फिरू ना,
हा
काय बोलायचं?
होत बाय.
होत बॉय, होत बॉय, होत बॉय,
होत बाय.
होत बॉय, होत बॉय,
होत बाय. होत बाय. होत बाय.
होत बॉय, होत बॉय.
होत बाय.
ही आमची सातवी होळी, तुम्ही बघितलीच असाल, खूप मजा येते. आणि आता दहाव्या होळीला तर लयच मजा करणार आम्ही, म्हणजे भरपूर माणसं येणार आमच्या सातपणवाडीचे.
हा.
तर चला आता घरी जाऊया. तर हा व्हिडिओ मी इथेच बंद करतो. जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.